नमस्ते, आज मी बनवणार आहे चवळी गावरान पद्धतीने. एकदम फ्रेश चवळी आहे, कट करून घेतलेली आहे घेतलेली आहे तर भाजून घ्यायची आहे. चवळीच्या शेंगा भाजून झालेल्या आहेत, आता काढून घेत आहे. याच्यातच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आता भाजून झालेले आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल टाकत आहे. अर्धा चमच जिरा, दोन हिरवी मिरची कट केलेली, कांदा, कढीपत्ता, पेस्ट एक चमच, टमाटो टाकायचा आहे. एकदम गावरान पद्धतीने सिंपल, एकदम कमी साहित्यामध्ये बनवत आहे. दोन चमच लाल तिखट, हे शेंगदाण्याचं कूट आहे वाटून घेतलेलं ते टाकायचं आहे दोन चमच. भाजून घेतलेले आता चवळी टाकून घ्यायचे आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमच नमक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला सात मिनिट आता शिजवून घ्यायचं आहे. आपले सात मिनिट झालेले आहेत, भाजी आपली तयार आहे. त्यावरती आता कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे चवळीच्या शेंगाची भाजी रेडी आहे. आवडली असेल तर एक वेळेस नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.